नमस्कार समाचा करतो। याद एक विशेश मी शाही खेरडकर समाचार मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूया एक विशेष बातमी प्रशासनामार्फत प्रांत ऑफिसची जी रिक्वायरमेंट होती जिल्ह्यातली पाच प्रांत ऑफिसची त्या प्रति पाच कोटी रुपये प्रमाणे प्रांत ऑफिसला पैसे देऊन त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज चिका झाला खेडचा झाला ऑलरेडी लांजा झालेला आहे रत्नागिरीचं झालेलं आहे दापोलीच्या प्रांत ऑफिसचा पण कार्यक्रम झालेला आहे शेवटी प्रशासन चालवत असताना लोकांच्या सोयीसाठी चांगल्या पद्धतीची यंत्रणा देखील असली पाहिजे याच्यावर आमचा सरकारचा पूर्ण विश्वास आहे आणि म्हणून नऊ तालुक्यातल्या नऊ तहसीलदारांना देखील आम्ही गाड्या दिलेल्या आहेत प्रांताधिकाऱ्यांना देखील गाड्या दिलेल्या आहेत पोलिसांना देखील गाड्या दिलेल्या आहेत अशा सगळ्या यंत्रणेमुळं ती प्रशासनाची यंत्रणा गतिमान होऊ शकते हाच त्याच्यातला भाग आहे दुसरा आजचा कार्यक्रम होता की जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा ज्या आपल्या बचत गटाच्या सीआरपी आहेत त्यांना दोन हजार चारशे महिला भगिनींना मोबाईल द्यायचा निर्णय सहा महिन्यापूर्वी आम्ही घेतला होता लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे टेंडर आणि होऊ शकलं नाही आता टेंडर होऊन आज मोबाईल वाटपाचा कार्यक्रम देखील आम्ही घेतलेला आहे सी आर पी ना मानधन तीन हजारच सहा हजार रुपये झालेलं आहे रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजारचा तीस हजार रुपये झालेला आहे अंगणवाडी सेविकांना कालच प्रति पाच हजार रुपये वाढवण्यात आलेले आहेत मदतनीसला तीन हजार रुपये वाढवण्यात आलेले आहेत कोतवालला देखील मानधन वाढवण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे सरकार प्रत्येक घटकाला आर्थिक ताकद देण्याची सुविधा निर्माण करून देते आणि त्याच्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती होते म्हणूनच काल कॅबिनेटमध्ये जास्त निर्णय झाले मला असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्याच्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या देखील संख्येमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढ झालेली आहे प्रत्येक महिला भगिनीपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय पात्र असलेला त्याच्यामध्ये देखील आम्ही यशस्वी झालेलो आहोत येत्या पाच ते सहा दिवसामध्ये पहिली तीर्थदर्शन यात्रेला जाणारी जी टीम आहे जिल्ह्यातली ती अयोध्येला देखील जाणार आहे त्याच्यामुळे या सगळ्या योजनांचा फायदा हा जिल्हा स्तरावरच्या सगळ्या नागरिकांना व्हावा ही प्रामाणिकपणाची आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही वाटचाल करतो विश्वास विश्वास संपादन करण्यापेक्षा मुख्यमंत्री माझी लाडकी नाही नाही मी सांगतो ना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन महिन्याचे पैसे ऑलरेडी खात्यामध्ये जमा झालेले आहेत पुढच्या महिन्याचे देखील खात्यामध्ये जमा होतील लेख लाडकीला पैसे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत वयश्रीला आम्ही दिलेले आहेत युवकांसाठी युवा कार्यशाळा जी चालू आहे त्याच्यातनं साडेतीनशे लोकांना रोजगार आम्ही जिल्ह्यातला दिलेला आहे एक हजारचं टार्गेट आहे आम्ही एक हजार पर्यंत पोहोचू त्याच्यामुळे या काही योजना ज्या आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या योजना नाही त्या नागरिकांना ग्रामस्थांना आर्थिक चणचण जी वाचते त्याच्यातनं त्यांची सोडवणूक व्हावी यासाठी सरकारने घेतलेले निर्णय साहेब सकाळी संजय रावतांनी वक्तव्य केलेलं आहे हे सरकार आहे ती बैलपुत्र आहे आणि सरकार आहेत ती बलपुद्धीची आहे आता एवढ्या खालच्या दर्जाच्या टीकेला मी अजून किती खालच्या दर्जाला जाऊन उत्तर देऊ शकतो हा माझ्या समोरचा प्रश्न आहे आम्ही ज्यावेळी गुवाहाटीला गेलो होतो त्यावेळी देखील आम्हाला त्यांनी अनेक उपमा दिलेल्या होत्या केंद्र शासनाची निवडणूक झाली त्यावेळी देखील केंद्र शासन गेलं आणि राहुल गांधी पंतप्रधान झाले असं ते बोललेले होते परंतु तिथं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले तीच परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे किती बंबाबंब जरी केली किती शिव्या जरी घातल्या किती घाणेडा आम्हाला जरी बोललं तर आमची मतं वाढतायत महाराष्ट्राला कळतय की राजकीय संस्कृती काय लयाला गेलेली आहे त्याच्यामुळे आम्ही जे विकासात्मक काम करून टीका न करता महाराष्ट्राला पण दाखवून देतोय की आम्ही असल्या फालतू टीकेला किंमत देत नाही आम्ही आमचं काम करत चाललेलो आणि त्याचा परिणाम त्यांनी सारखं सारखं बोलत राहावं त्यांनी फक्त साडेनऊचीच पत्रकार परिषद घेऊन उपयोगाचा नाही आता अजून आमची मतं वाढवायची असतील तर साडेनऊ साडेबारा तीन म्हणजे जसं नऊ ते बारा पिक्चर असतो बारा ते तीन असतो तसं दर म्हणजे दिवसातनं तीन चार वेळा त्यांनी पत्रकार जर परिषद घेतली तर अनेक महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डिपॉझिट जाऊ शकतात तर माझी त्यांना तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून विनंती आहे की टायमिंग देखील बदलावं सकाळीच सुरू करावं जेणेकरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागणार नाही त्यांच्या अशा घाण्याऱ्या वक्तव्यामुळे जनतेला देखील कळेल की विरोधक काय दर्जाचे आहेत आणि आमच्या मतामध्ये भर पडेल आमचा प्रचार तेच करतायत

आणि राजमाता हा दर्जा दिलेला नाही राजमाता ह्या जिजाऊ आहेत जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊनच हे सरकार सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होणे सरकार सुरू आहे जसं आपण राज्य गीत करतो जसं आपण राज्य फुल करतो तसं राज्य पशु म्हणून राज्यमाता गोमाता हे सरकारनं देशात पहिल्यांदा आणलेलं आहे माझं त्यांना आव्हान आहे गोमातेबद्दल तुमचं मत काय आहे हे त्यांनी उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करावं आज आम्हाला अभिमान आहे आम्ही कुठच्याही जाती धर्माच्या व्यक्तीला कमी लेखून किंवा जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून हा घेतलेला निर्णय नाही जसं राज्य गीत असतं तसं माता गोमाता आम्ही निर्णय घेतलेला आहे गोमातेच्या बाबतीतली त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी बाकीच्या चर्चा करण्यापेक्षा नितीन असं बोलला होता की मुख्यमंत्री बोलणार नाही उगा ज भाषण परत माझं बघावं माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत मी काय बोललेलो आहे ह्याचं पाहिजे तर रेकॉर्ड मी तुम्हाला देतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ऐतिहासिक महिलांसाठी असलेली योजना आहे मगाशी देखील पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला मी म्हटलं की ही महिला बघिनपर्यंत पोहोचते ती अतिशय पॉप्युलर झालेली आहे म्हणूनच काही लोकांना पोचू उठलेला आहे त्याच्यामुळे ही योजना आमच्या सरकारनं आणली त्याच्याबद्दल मला अभिमान आहे मी काही त्या योजनेच्या विरोधात बोललेलो नाही हे मी खुलासा का करतो मी परत करायची आवश्यकता नाही ऐका ना सांगतो ना, ना। सर एक ऐका हो जरा ऐका ना तुम्ही मला प्रश्न विचारला की नाही पण माझं उत्तर तुम्ही ऐकायचं की माझ्या उत्तरात तुम्ही तुमचं उत्तर द्यायचं मी असं सांगितलं की या कार्यक्रमामध्ये माझं काढून भाषण बघा या कार्यक्रमामध्ये माझी लाडकी बहिणी योजना यशस्वी झाली की नाही हे बोलून उपयोगाचं नाही कारण हा कार्यक्रम वेगळा आहे पण माझं पूर्ण ऐका गडकरी साहेबांचं पण तुम्ही अर्धच भाषण ऐकलं असा त्याचा अर्थ आहे गडकरी साहेबांनी सुद्धा पूर्ण भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या विविध योजना येत आहेत या विविध योजना येत असताना सुद्धा उद्योजकांनी स्वतःची देखील इन्व्हेस्टमेंट स्वतः करण्याची ताकद ही निर्माण केली पाहिजे त्याच्यामध्ये आता हे बघा पर्यटन माझं म्हणणं हे प्रश्न विचारण्यापेक्षा एखादा बचत गट जर माझ्याकडे घेऊन आता आला असता आणि ह्याना गाडी द्या म्हणून सांगितली पण मागणी केली पाहिजे ना गुहागर केली रत्नागिरीनं केली लांजानं केली राजापूरनं केली तशी तुम्ही एखादी बचत गटाची मागणी करा नाही दिलं तर मला विचारा

साहेब प्रश्न विचारताना माझी रिक्वेस्ट आहे आकाशापोटी नये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र झालेलं होतं दुसरीकडे पोलीस स्टेशनची दोन स्लॅब गडकीला लागलेले आहेत खर्च केलेला आहे साडेतीन लाख त्यांना साडेतीन लाख रुपये लागत असतील तर तातडीनं मंजूर करून दिले जातील पण पोलिसांची घर देखील चांगली असावी हे समजणार एसपीशी बोलेन आणि त्यांना जी काय पाच दहा पंधरा लाखाची आवश्यकता असेल ते डीपीसी मी म्हणाल कि राज्य सरकारच्या मध्ये त्यांच्या गोष्ट सावध आता त्यांचा स्टेटमेंट आहे विष करण्यासारखं आणि त्याबरोबर असा संदर्भ दिलाय तो कशा अर्थाने दिलाय तो माहिती नाही आहे पण तो असा संदर्भ दिलाय की लाडकी बहीण होईल पुढची जी काही आहे त्या गोष्टी परतता होईल की नाही यावर मनात शंका आणि ह्याच फडणवीसांनी असं उत्तर दिलंय की याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी महाराष्ट्र सरकार हे विष कन्याय असं म्हटलेलं त्यांनी ओव्हरऑल देशातल्या राज्यांबद्दल असं बोललेलं आहे की कधीतरी उद्योजकांना सरकार विरहित इन्व्हेस्टमेंट करावी लागणार ला आहे अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि त्यांनी काय सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू आहे त्याच्यामध्ये कदाचित सरकारवर बर्डन मिळू शकतं पण आम्ही ठामपणानं सांगतोय की आम्ही बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली असल्यामुळं कदाचित गडकरी साहेबांना त्या बजेटच्या प्रोव्हिजनची माहिती आहे की ना मला माहीत नाही म्हणून कदाचित त्यांनी बोललेलं आहे आम्ही सरकार म्हणून एकनाथजी शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली शेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही अतिरिक्त केलेली असल्यामुळं ही योजना बंद पडण्याचं काही कारण नाही आणि मी स्वतः उद्योग मंत्री म्हणून मी सांगतो की इन्सेंटिव्ह वाटपामध्ये कुठेही या स्कीम मुळे अडचण आलेली नाही आम्ही वेळेवर इन्सेंटिव्ह वाटण्याला तयार साहेब आता एका विधानसभेमध्ये लक्षात घेतलं तर शिवसेनेचा बालेश किल्ला रत्नागिरी जिल्हा मानला जातो तर शिवसेना रत्नागिरी जिल्ह्यात किती जागा लढवणार एक नेते म्हणून शिवसेनेच्या जागा बघितल्यानंतर तुम्ही नक्की माझं कौतुक कराल एकंदरीत गोहागर मधा तुम्ही समोर येते त्याच्यावरती रामदास केले गरज आहे दिलेला आहे मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सविस्तर माननीय मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा झालेली आहे याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत परंतु एकच विनंती भाईना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहे बाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदेसाहेबांशी बोलू शकतात त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं असतं तर ठीक आहे अजून तिकिटाची चर्चा पण नाही गुहागर कोणाला सोडायचं कोणाला घ्यायचं ह्याच्यावर देखील चर्चा नाही विपुल कदमाने बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली याचा अर्थ फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेला नाही हे स्पष्ट साहेबांशी माझ्याशी चर्चा झालेली आहे खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल परंतु भाईनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे शिंदेसाहेबांबरोबर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता रत्नागिरीमध्ये रत्नागिरीमध्ये तुमच्या मतदारसंघात बाळते तुमचं राजकीय कोणाचा माझा नाही त्यांचा असेल त्यांना विचार हो साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दुनियेतला कोणी इच्छुक राहू शकतो मध्ये राहू शकतो ही लोकशाही आहे लोकशाहीतनं मी कसं सांगू शकतो की कोणी उभं राहायचं नाही तुम्ही उद्या इच्छुक झाले तर तुमचा पण मान सन्मान करू एक दुसरीकडे वाढत नाही सर्वात मोठा

मग तुम्हाला याचं उत्तर देतो परंतु जर त्या क्षेत्रातलीच महाग महागी वाढली असेल आणि त्याचा त्रास रुग्णांना आणि ना रुग्णांच्या नातेवाईकांना होत असेल तर शासन योग्य तो निर्णय घेईल सगळ्या बाबतीत सगळ्या बाबतीत गाळ काढण्याच्या संदर्भातली तरतूद झालेली आहे परत तीन चार दिवसांनी मी चुकळून मध्ये येणार आहे काळाच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा आणि ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये देखील शासन सतरा शहरांमध्ये चकळून शहर आहे त्याच्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक आहे की ब्ल्यू आणि रेड लाईन मुळे कुठही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता मुख्यमंत्री मोदय घेतील एक एक मसा त्याच्यामध्ये चव्हाणसाहेब देखील या ठिकाणी आहेत चव्हाण साहेबांनी देखील पाच ते सहा वेळा मुख्यमंत्र्यांची यासाठी भेट घेतलेली होती आमदारांनी घेतलेली होती आज देखील सकाळी त्याच्यावर चर्चा झालेली आहे या बाबतीमध्ये चुकळूनकरांना दिलासा देणं हेच राज्य शासनाची प्रायोरिटी आहे पोस्ट ते दे दे पहिली गोष्ट अशा ज्या पोस्ट फिरतात त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये दुसरं सांगतो या चिकोन मध्ये घडलेला प्रसंग मागच्या वेळी मी कामगार आयुक्तालयाच्या ज्यावेळी पेट्या वाटायला आलो होतो त्यावेळी असं निदर्शन आलं की दोन तीन व्यक्ती त्या पेटीसाठी पंधराशे रुपये घेत आहेत आणि लोकांना त्या वाटप करतायत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं नोकरीच्या अमिषाच्या ऍडव्हर्टाईज टाकत असतील त्याची कन्फर्म माहिती जर दिली तर आम्ही जर पोलीस कारवाईच साहेब तुम्हाला म्हणजे ड्यू रिस्पेक्ट एकच जी आर आहे त्याच्यानंतर परत दुसरा जी आर निघाला दुसरा जी आर का निघाला तर सगळ्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी एक मागणी केली की दहा पटाच्या नाही वीस पटाच्या ज्या जागा आहेत त्या वीस पटाच्या जागेवर टू प्लस वन असं करण्यापेक्षा ज्या ठिकाणी प्लस वन विद्यार्थी आहेत तिथे टू प्लस वन करावं आणि ते पॅटर्न रत्नागिरीमध्ये दोन दिवसामध्ये सुरू होतोय अनेक बेरोजगार डीएडचे जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील किमान पाचशे विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये नोकरी लागणार आहे आणि त्याला आचारसंहितेचा काहीही संबंध नाही नाही कुठं म्हटलं <laughs> चिपळूणच्या सर्व सन्माननीय पत्रकारांसमोर मी असे जाहीर करतो की मी जो शब्द रत्नागिरीच्या पत्रकारांच्या कार्यशाळेमध्ये दिला होता त्याचे तंतोतंत पालन चिपळूणच्या प्रांत ऑफिसमध्ये केले जाईल <laughs> प्रांत जागा सन्माननीय पत्रकारांना चिपळूणच्या दिली जाईल आता यांचं पहिलं महाविकास आघाडीचं फक्त ते पाणी पाजू आपण कोणाला आता तुम्ही ठरवा महत्वाचा प्रश्न कुठे आहे प्रश्न शहराच्या दृष्टीने विषय झाला की नगरपालिकेतले चार अभियंत संपूर्ण पाणी योजना आहे शहराची काय फोटे आणि ती घातमी फेकेदार फेकेदारी अभियंता पाहिजे अभियंता पाहिजे पाहिजे पण ही आता पाणीची योजना अशी आहे शहरातल्या हायवे पाईप आहे ते रोज वेग आहे मी आपल्याला पहिले धन्यवाद देतो की मगाशी तुम्ही प्रश्न विचारला होता की चिपळूणसाठी काय केलं के त्याचं उत्तर तुम्ही दिलं महायुतीचं जागा वाटप ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे वीस टक्के पुढच्या चार पाच दिवसात होईल आणि तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळणार नाही असं आमचं जागा वाटप होईल